आळ अख्खं भरलं होतं.
हा खबर झालं.
हा, पार उपासलं होतं आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी काय आपण आलतो होतो उपशीत.
आपण आलो त्या दिवशी उपासले. गाळ मला इथं आला काय?
हा, कोपऱ्यामध्ये
हम्म.
बहुमत आलं ना, ते काय लते लते म्हणत.
त्याला आणायला लागत होते रे.
नाही पण ते त्याची मजा आलती.
तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratik Padwal Vlogsमध्ये. आता आपण सुरुवात केलेली आहे वर चालायला. आंघोळी झालेल्या आहेत, वर जायचं आता चहा घेऊन आपण निघूया. सनसेट खूप भारी आलाय इथं माझ्या मागं. चला तर मग आपण चालू करूया, भाग टू स्टार्ट करतोय. मित्रांनो, आपण चालायला सुरुवात केलेली आहे, वर जायचं आहे आपल्याला. खूप भारी वातावरण आहे. स्टार्ट.
वाळून जर मला बसवा.
मित्रांनो, आपण स्टार्ट केलेलं आहे आता
एवढा
हा. गेल्या गेला याचा विषय नाही. ह्या दिवसाला आहे ना, मग ते करीत होत.
ते करत होतं काय म्हणून हे नाही करायचं.
ह्या टायमाला.
हा हाय तवर करता आलं तवर करायचं.
वर शिड्या आहेत.
अरे काय ते गेल्या वर्षी तो दुसरा शांती आणला होता ते.
वाघोबापाशी आलोय आपण, वाघोबा मंदिर. तिथून आलोय आपण.
त्या वरती तर मी म्हणलं हो मी नाही येणार म्हणलं तिथं ते आई
मग ते मी म्हणलं होतं, आपल्याला नाही जमत एवढं बघितलं हो.
वर येताना बघू.
पायऱ्या वर चढायला कडा होता, तर पायऱ्या केलेत.
दगडामध्ये.
ती वर गेली असती तो इथं बी अजून आहे ते.
हा, ती पायवाट.
काय वाट.
अरे काढा ना फोटो.
इकडे बघा.
हा इकडे बघा, उलट बघा, तोंडा आली पाहिजे.
हा दिसले. तर आपण अर्धे आलेलो. इथे शिड्या आहेत ह्या. आपण काल त्या मंदिरापाशी होतो आणि रात इथं होतो. आणि दुसरी शिडी. हो, खूप भारी वातावरण आहे. हे शिडी दुसरी. तर इथं दरवाजे ते खूप पाहण्यासाठी आहे. वर देवीचं मंदिर आहे. देवीच्या मंदिराखाली खूप असं थंड पाणी आहे. वातावरण. मित्रांनो, इथं एक बुरुंजवानी हे दरवाजा आहे.
काय माणसं बाजीराव पेशवेवर पोहोचला पण
खूप मोठा दगड.
मस्तानी अजून मस्तानी अ मस्तानी, अहो बाजीराव पेशवे पोहोचले, तुम्ही नाही पोहोचले अजून. हा या.
मॅडम बुरुंजे इथून हा एक रस्ता, तिथे एक कडा पाहण्यासाठी, ते बसण्यासाठी खूप भारी असं दरवाजा तुटलेला आहे तसा. तिथं हनुमानाचं एक मूर्त आहे. तिथून तुम्हाला पाणी नाही दिसणार, पाईप दिसतोय, तिथून पाणी गेलेलं आहे खाली.
इडी, अरे आपण इडी.
ते पण बघा, रस्ता निघाला खालून. रस्ता इकडे आहे बरं का फार.
हा हा,
हा, खाली चपातीला गेला तो रस्ता.
अख्ख्या किल्ल्याला मोकळा असेल म्हणायचं मग तो. एवढं मोठं पाय,
वरपर्यंत असणार आहे बरं का संजू, असं वर.
एवढं मोठं घोड्याचं पाय असतं काय?
घोड्याचं पाय सारखंच आहे, असाच घोड्याचा पाय होतो.
काहीतरी नाही, काहीतरी निशाणी आहे त्याची ती.
रशी बिशी बांधाय नसेल ना गेलं.
हा,
इथून दरवाजा आहे हात, इथून दरवाजा आहे आत जायला, पण पाहूया
दगडाला जागेवर पाहिलं की
कसं केलं असेल डोक्याने वाटत आहे का खालून दरवाजा म्हणतो.
सांगतो, दगडाला जागेवर पाहिलं की त्याच्या.
काही इथं वेळ वाढलंय कोणी.
चालू नको जरा बघ.
टाक्या टाक्या इथं आत दरवाजा. हो कसं काय जाऊ का आत?
इथं जरी सैन्य येऊन बसलं, कोण आला खाणं तरी कार्यक्रम करत.
बघ जिना.
कसं आहे जिन?
हे कायला गेले?
आमच्या आता म्हण पैसे देऊन मला एवढं बघायला नव्हतं भेट.
साखळी.
साखळी.
हम्म.
हा खरंच
शिलालेख.
दाखव बरं कसं आहे.
काय काय नालाक पुन्हा एक पोरांनी हे केलेलं काय काय शिरा लेखाव काय लिहिले. हे एस बी झूम करून बघा, झूम करून दिसत. इथून दरवाजा.
त्या बायका काहीच शकणार नाही का?
हो, आला आला, दोन मिनिटं. हा हा.
खरंच पप्पा अक्का म्हणून एवढं पंधरा पंधरा हजार भरलं पण असं बघायला नाही भेटलं.
मग
असं पण या खात्याचं पण आणि वरलं पण
खालचं दोन वर.
पूर्ण बॅग.
पूर्ण ते.
पाडले
दोन खालचे खाली आडवं.
आतमध्ये येणेच नाही राव.
हे हा दगड केवढा असेल त्यावेळेस
हम्म, लोटायला.
खाली अशीच खाचे
हा, पहिले दरवाजे दरवाजे
वर
हे बी चालू होतं इकडं.
जेव्हा शिपाई खोलीन तेव्हा आतमध्ये आतमध्ये यायची.
हा हा. निवांत इथं बसायला.
इथं काय काहीच असं नाही फुल.
हा दुसरा परत दरवाजा इथं, परत दुसरा दरवाजा इथे,
हम्म.
हे बघ परत तिथं लॉक.
इथं परत लॉक.
हडसर किल्ल्यावर पाणी जायला पण जागा ठेवली होती खडकात.
आणि इथं रात्री झोपायला तो.
त्याच्यापेक्षा वर चल तुला चाळीस माणसं असली तरी पार.
तिथं गेल्यावर मग माणसं फार पाणी बिनी होतं वर.
ते बाबाला म्हणलं होतं मी.
हे पाणी वरच आलेलं इकडे काढून घेतो इथून.
ते आता पाणी जवळ आलं.
ते ना. हम्म.
ट्रेकर्स आले वरून खाली.
मस्त.
इथून ये वर.
पाईप लई गार.
चला ए! बघितला होता पण आपण सारखं वर नव्हतं येत, पहिल्याच वर्षी बघितला होता.
नाही नाही, पहिल्याच वरती आलो इकडे.
माय पहिलेच वेळी.
हा त्याला हे पहिल्यांदाच बघितलंय.
इथून आत यायला. अरे हा पाईप तिकडे नाही आलता, इकडे कोण टाकले?
दगड सो टाकलं बघ याच्यात, वरून आलेलं पडलेलं दगडी, दगडी गुतलं तिथं.
ए, अरे आतमध्ये एक टाका आहे.
पाणी सोडलंय तरी पुरलं नाही ते.
मित्रांनो इथं पाणी आहे, याच्या आतमध्ये अजून एक टाका आहे. हे दगडी फुटून वरून खाली येऊन याच्यात पडलं.
एक नंबर टाका आहे राव.
अरे टाकले
अरे हे लय ना.
मित्रांनो इथं कड केलेली आहे, कड कडनी पूर्ण किल्ल्याला तीन वेळा कड आहे. इथं बुरुंज बुरुंज आणि ते आपल्याला वर जायचंय, पण इथं वर काय काय ते पाहतोय.
काय काय बघायला भेटा तुझ्या वर्षी दोन गोष्टी नाही भेटल्या बघाय.
माझं दादा हे मोकार पळतात कुठं पण, त्याच्यामुळं
अरे हा दगड गार किती
दगड लय गार आहे. काय इथं
देवस्थान आहे कसलं ते?
हे देव नाही माहिती कोणतं आहे ते. मग वाळूंच्या दादा दरवेळेस इथे येत असताना आपल्यालाच माहित नाही.
ते ना शेती बघ या डोंगराला. आज म्हणलं रस्ता आहे तिकडं
ठीक आहे, आहे का बाबा चिल्लर?
काय रस्ता घेऊ?
आणि इकडं खाली होत नाही.
ते ठेवा तिथे ठेवलेली.
हा
हा हा हा इथून गाड्यावर येते.
मग हे खालून हे जाडीतून गुंडत हिंडत होते का दोघं?
मोठी गाडी नाही येते काही ट्रॅक्टर. काय नाही चल. काय नाही चला.
इले काय नुसते चालत गेले काय बरं? इकडं कोण बघाय यायचं?
चौथी एक, चौथी.
चौथी.
आपण किल्ल्यावर आलोय वर.
हे आता असंच पाहत पाहत जायचं.
वर तो पटांगण. वर दोन तीन टाक आहे तिथं.
मोकळं झोपाय बिपाय मोठे. योगेश पण म्हणून
राजवाडा आहे ना असं आता तिथं राजवाडा आहे. अख्खा जमीन दोस्त झाला
लय मोठा आहे
लोकांनी, इंग्रजांनी.
आपल्या डोक्याला ना.
राजवाडा
बाजीराव आहे म्हातारी सगळे.
इकडे या. हे जुनं असेल म्हणा स्वयंपाक स्वयंपाकाचं.
इथं पाण्याचं टाक आहे,
लय नाश्ता ते बघा नक्षीचा दगड आहे. आता पलटी केला आणि याच्या पूर्वी नसती. हा हे बघ तिथे येते. वर किती नाश्ता असेल हा? दोन करून ठेवल्या तिथं.
पाणी इथं पण पाणी. हे आतमध्ये
आम्ही आता आलोय.
आलोय धोडप किल्ला.
एवढे टाकी असेल.
बस दगडी हे राजमहाला टाईप होते पडलेले.
गोड्या ते दगडी बघ ना कसं राहिले.
बोल ना आता, आहे का त्याला काही? आहे का नाही कमाल?
काय नाही तिकडून जात्यात पडेल, इकडून चान्सच नाही.
नाही तिकडल्या साईडने पड्यालो ने.
ते काय तेवढंच खोदलेलं आहे.
ये इकडं आत या, सावकाश बघा पार. काय गाय ना आपल्याला, का गंधा काय गाय ना म्हणलं आपल्याला.
अरे संध्याकाळी आठ वाजता इथे
<laughs>
बाजू लय बेकार आहे. तीन वर्षात आम्ही कधी आत गेलो नाही त्याच्या.
काय गेलोय, हा
गेलोय
मी जाऊन आलो.
गेलोय. तुमचा फोटो पण आहे मोहम्मद नानाचा, तुमचा आहे.
काय रे बाजू त्याच्यात असं काय नाही असं.
योगेश भाव कसं वाटतंय मग तुम्हाला?
भारी.
भारी ना बघाय.
हम्म, आता वर जायचंय त्याच्यात.
हा झेंडा लावाय या जाऊ. थांब.
इथं हॉल असेल बरं का, हे दोन बेड हा हॉल.
खास कोपरा कसा दिलाय संजू राणा?
हम्म.
<laughs> एक नंबर कोपरा दिलाय. नाही कुठं फार हे बाहेर आले.
ए मिस्त्री ये ना आतमध्ये ये.
कोपरा कसा दिलाय?
कसं काम केलंय? शिवाय दगडाला बँड आहे,
हा फार याच्या पण
दगडाला पण
दगडाला बँड आहे.
आहे.
आणि मग आता कसं
त्याला हे आपल्यातलं सैन्य नाही दिसत, दगडी घ्या.
हा, दगडी घ्या हातात.
काय आणले? कांदा आहे काय? रान काकडी बघू. व्हिडिओ चालू आहे. हे काय वांग दिसत आहे?
काकडी.
रान काकडी नक्की काकडीची का?
खाऊ नको बरं का, खाऊ नको बरं का, ते कडू असतं.
अरे काकडी नाही, वाळकय वाळक.
काय आहे? उडी बांधायला ना?
बरं बांधायला.
हॅलो, पेंडी नाही आवाज
बरं तेवढं
नाही फुटायचं.
बाजीराव सैन्य माग पुढं तू माग, हे पुढं असं असतं.
तिकडे का नाही गेलं रे?
जाऊन आलं ते
काय नाही तिथं.
आम्ही तिथूनच आलोय आता ते.
तेव्हाच आम्ही आलो नाही. बोला.
ही जंगलातली रानकाकडी आहे.
हे बघा आमचा माणूस <laughs> किल्ला चढून आला. नाही जागे होय. तसंच हरिश्चंद्र गडाचं असन का नसन? असं नसन?
हरिश्चंद्र नाही, दुसरा हडसर आहे का?
हा, हडसरचं एक असन.
तिथं
कसलं आहे ते? आतल्या आत आतल्या आत आतल्या आत.
ए माझ हाडोगर तिकडे काढायचं. इथं नाही पुढं.
योगेश जायचंय ना वर? <laughs>
तिथं काय गाव आहे? इकडं गाव आहे.
रोशन न्या काय म्हणते?
ते पॅक बंद होत अख्खं कोठा.
हे बघ बघ दिलेलं आहे का नाही?
हॅलो, लय मोठे बघा. रात्री तुम्हाला म्हणतो इथं झोपायचं चला तर तुम्ही नाही ऐकते.
किती धान्य
<laughs>
हे नसतं गाव.
हॅलो,
धान्याचं कोठार.
आतमध्ये बघ काय.
आता लगेच कळतं. इकडं दारूचा ठे आहे. आपल्या जाईन का तिथपर्यंत दगड?
आम्ही काय फोटो काढला.
हा.
चला, माकडं नाही एवढीच
किती पाणी राहू
आहे.
तिकडे वर पाणी नाही आता. तिथंच फक्त त्यांनी ते. या आगे आगे आव. हे बघ शेपी किती या फाउंडेशनला एवढा पाहिजे होतं.
मग भाऊ म्हणला असता आता काय करायला धोका नाही, सात बांधा.
हा, ती नंतर बीत घातली ती त्या वेळेची नाही.
मात झाला म्हणा आता इथं उतरा या.
गाळाची ना.
हम्म.
गाळाची.
त्याला हंडा आहे.
<laughs>
हा, ते काय हे बघ तिथं मध्ये
पप्पा इथं बघ कसं आहे.
खाली नको जाऊ.
अहो खाली याच्या आतमध्ये एक लय मोठा बोगदा आहे. हे खाली जायचंय.
वरून खाली ठेवाय सुद्धा जागा आहे.
बारीक आहे तेवढाच गोल आहे. हा एवढाच गोल आहे. याच्यावर थाळी ठेवायला आहे. कुठं?
ए बाबू उठा बघा, ये पुढे.
त्याला पण जाका नाही, याला पण झाकण होतं. दोन आहे ना.
तिकडे बघा ना ते खाच्यात घालायला आहे चौकोन.
मामीला पाहिजे.
त्याच्यात सासत किती असत?
मोकळा काळ्या पिशा पिशा.
चल संतोष महाराज तुझे आम्हाला नाही घेत आणि काय करीत तू देवाची.
काय तुम्ही पटकन आले निघून.
तुला सांगू का?
मित्रांनो, हे देवीचं मंदिर होतं. इथं आतमध्ये होम चालवतो. इथं पाण्याचं टाकं.
दुसरं काहीच नाही.
ए प्रतीक, पिल्लू बघायचं का तुला?
हा. हा.
पहिल्यांदा तो सगळ्यात बारीक पिल्लू बघितला असेल.
मी पाहिलेलं, रायगडला पाहिलेलं.
येऊ घे.
हा.
दोघं पण ते ते म्हणते माझा फोटो काढ ते.
हा, दोघं सारखे चिकनी चिकनी दे दोघं.
एकत्र गेले. जातीन फोन घेऊन.
नका नेऊ. इथे एक आतमध्ये खोली आहे.
देवी काय होय पाणी होय.
तिथं कोणच नाही, आतमध्ये जाईल ना मग.
हो भाई. हा.
फिरा इकडे.
योगेश ये.
यांना घालून तुम्ही घाला चपात्या. हे काय बाई, इकडे.
तुम्ही खावा.
नाही नाही, काही चटणी दे ना मग.
मला नाही आवडत.
हे ते कसं खाते ते
बोला.
यांचं गाणं शिकेल. ते बघ, ते वट तुटलेलं अजूनही.
कोणतं रे? हा. हम्म.
आपण पहिल्या वर्षी आलो तेव्हापासून.
तो आहे ना, तो पाहिलं होतं.
तिकडे त्या पड्याला गुहे जायचंय तुम्हाला. वणी बघायची ना?
हा, यायचे.
इथं गुहा आहे लय मोठी, तिथून
इथून. सरळ.
हो, सारखा बाजूला.
वणीचा डोंगर.
कोणीच नाही अभ्यास केला, पण आम्ही पहिल्याच वर्षी अभ्यास केला.
सर्व स्टेट आहे या कोपऱ्यात आल्यानंतर
बस्ती कमी झाली.
तिथे वर रोड आहे. याचा.
तो वर पाहिलं नाही का अजून?
नाही.
इधर से देखो, इथून खरी काय होणार? तुम्ही वर पाहिलं का सोने?
आता आपल्याला तिकडून वर गेली ना.
सूर्यच नसला ना, माझं यानच नव्हतं बाबा, काय खरं नव्हतं माझं. एवढं डेंजर होतं ना.
मित्रांनो, आपण तिथून दर्शन करून इकडं देवीने लात मारलेली आहे समोर. इथून स्ट्रेट वणीचा डोंगर. आम्ही त्या डोंगराला की फेरी मारून मग गेलतो. कोणता? हा नाशिकमध्ये आहे ना भैरवगड ते ना, हरिश्चंद्रगड तिकडे आपल्या साईडला आहे जुन्नर. हा मग त्यालाच भैरवगड म्हणते तिथं. हरिहरगड आहे, हरिहर. मित्रांनो, इथं देवीने लात मारलेली. आता आपण तिथं पोहोचलेलो आहोत फायनली. महाराजांचा झेंडा. फायनली आपण किल्ल्यावर आलेलो आहे. पप्पा सॅक कुठे ठेवली? ओके, हे बघितलं का लात? आता म्हणा लात केवढी होती.
हा ना, तेच बाकी.
मला का बरं असं विचारता बाबा तुम्ही, मला माहिती नाही तरी.
एवढी मोठी लात मारली होती. ए पन्हाळ गाड्याचा असे बरं का.
हम्म.
पन्हाळ गाड्याचा असे इथून इकडे उडी मारली होती बघ.
हे राहा, चला योगेश उभे.
वाडा
इकडे इकडे
बाजू काय?
तो एक बांधू
ते काही दिवसांनी आपण जाता येईल.
पैलवान आला रे पैलवान आला. काय ते? हाय मित्रांनो, फायनली आपण खाली आलेलो आहे. आता आपण निघणार आहे माळुंकडे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट करत राहू. धन्यवाद. बाय. आंघोळीला हा सात आंघोळ करेंगे हम.